गेल्या काही वर्षांमध्ये गुंतवणुकीच्या वेगवेगळ्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. मात्र असं जरी असलं तरीही बऱ्याचदा काही प्रलोभनं दाखवली जातात आणि सर्वसामान्य गुंतवणूकदार हा चुकीच्या ठिकाणी गुंतवणूक करतो आणि मग त्यामुळे त्याला मोठ्या प्रमाणामध्ये कायम पस्तावा करत राहावा लागतो. नेमकी ही गोष्ट लक्षात घेऊन प्रवीण मोरे यांच्या इन्फ्रेक कन्सल्टन्सी या संस्थेच्या माध्यमातून गुंतवणूकदारांसाठी माहितीपूर्ण अशा एका सेमिनारचं आयोजन नुकतंच ठाणे शहरातील टिपटॉप सभागृहामध्ये करण्यात आलं. जवळपास 100 गुंतवणूकदार हे या कार्यक्रमाला उपस्थित होते. इन्फ्रेक कन्सल्टन्सीच्या माध्यमातून गुंतवणूकदारांना गुंतवणुकीची गरज, गुंतवणूक नेमकी कुठे करायची, गुंतवणूक कशा पद्धतीने केली म्हणजे आपण आपलं भविष्य हे अधिकाधिक चांगल्या पद्धतीने सिक्युअर करू शकतो, या दृष्टिकोनातून कायम मार्गदर्शन करण्यात येतं. बाजारामध्ये उपलब्ध असलेले गुंतवणुकीचे विविध पर्याय हे ग्राहकांना अतिशय सखोलपणे त्याची माहिती दिली जाते. त्याचप्रमाणे ग्राहकाची सखोल माहिती घेऊन त्याच्यासाठी गुंतवणुकीचा कुठला पर्याय सर्वोत्तम आहे याचं संपूर्णपणे विश्लेषण करून मग ग्राहकांना गुंतवणुकीचे पर्याय दिले जातात. आणि त्यामुळेच इन्फ्रेक कन्सल्टन्सी ही संस्था गेल्या काही वर्षांमध्ये चांगलीच नावारूपाला आली आहे, गुंतवणूकदारांसाठी विश्वासास पात्र ठरली आहे. टिपटॉप सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने गुंतवणूकदार उपस्थित होते. यावेळेस गुंतवणूकदारांना सध्या बाजारामध्ये उपलब्ध असलेल्या बचतीच्या आणि गुंतवणुकीच्या विविध पर्यायांची माहिती करून देण्यात आली. त्यांची नेमकी गरज काय आहे, त्यांनी कशा प्रकारे गोल सेटिंग केलेलं आहे, भविष्यामध्ये येणारे खर्च काय आहेत, या सगळ्याचं शास्त्रशुद्ध पद्धतीने विश्लेषण करून इन्फ्रेकच्या माध्यमातून यावेळेस ग्राहकांना सल्ला देण्यात आला. श्री प्रवीण मोरे यांनी यावेळेस उपस्थित गुंतवणूकदारांना बाजारातील बचतीच्या विविध पर्यायांची सखोल माहिती करून दिली. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला अनेक उत्तम अशा प्रकारचे इन्साइट्स मिळाले, अशी प्रतिक्रिया यावेळेस काही ग्राहकांना दिली. ग्राहकांसाठी अशा प्रकारचे अवेअरनेस कार्यक्रम हे कायम करण्यात येतील, अशी माहिती यावेळेस श्री प्रवीण मोरे यांनी Thane Vartamanशी बोलताना दिली.
माझं नाव प्रवीण मोरे आहे. मी इन्फ्रेक कन्सल्टन्सी सर्व्हिसेस डायरेक्टर आहे मी. आणि आज जो आम्ही प्रोग्राम करतो आहे, त्या प्रोग्रामचा उद्देश असा आहे की लोकांपर्यंत आपण कसं इन्व्हेस्टमेंट अवेअरनेस पोहोचवायचं आहे ते आपण करतो आहे. लोकांना सगळ्यांना माहीत नसतं की आपण कुठल्या गोष्टीवर इन्व्हेस्टमेंट करतो, कसं इन्व्हेस्टमेंट करतो ते. या सगळ्या ज्या प्रोग्राम आहे त्या प्रोग्राममध्ये आपण जवळजवळ 100 लोकांना बोलवलं आहे आणि त्या 100 जणांना आपण हे सांगतो आहे की तुमच्या जीवनामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं किती गरजेचं आहे. नुसतं इन्व्हेस्टमेंट करणं नाही, तर इन्व्हेस्टमेंट कुठे आणि कसं केलं पाहिजे हे सगळ्या गोष्टी आम्ही इथे समजवतो आहे.
असं एक आम्ही एक सामाजिक तत्वावरती आम्ही एक मेसेज पास ऑन करतो आहे की जिथे लोकांना हे कळेल की मी आज कुठे आहे आणि मला जिथे पोचायचं आहे तिथे मी कसं पोचू, ती जर्नी आपण कशी करू शकतो. त्या जर्नीबद्दल आम्ही इथे आज प्रोग्राम केला आहे. त्याचं नाव आहे investment awareness programme. HDFC च्या थ्रू आपण हे काम करत आहोत. इन्फ्रेक त्यांना आपण सपोर्ट करत आहेत, जिथे जितके सगळे आमचे कस्टमर्स किंवा प्रॉस्पेक्ट्स आहेत या सगळ्यांना आम्ही इथे घेऊन आलो एकत्र आणि त्यांना आम्ही हे अश्युअर करतो आहे की जितकं आमच्याकडून होऊ शकतं तितकं आम्ही त्यांना सपोर्ट करू टू ग्रो their wealth.